मित्रांनो, कालचा दिवस हा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहावा असा होता आणि जी काही महत्त्वाची मागणी होती आंदोलकाची, ती मागणी फायनली पूर्ण झाली आहे. आपण याविषयी वारंवार व्हिडिओ आणत आहे. आजचा व्हिडिओ मित्रांनो खूपच स्पेशल असणार आहे, कारण ती जी काय मोमेंट होती शेवटच्या पाच ते दहा मिनिटाची, ही मोमेंट अतिशय महत्त्वाची आणि अतिशय तुमचं मन प्रसन्न करणारे असणार आहे. नेमकं शेवटच्या पाच मिनिटात काय घडलं, devendra fadnvis काय बोलले, manoj jarange काय बोलले, आपल्याला ह्या सगळ्या विषयावरती जी आतली गोष्ट आहे तीच बघायचं आहे. आणि मित्रांनो, सर्वांना रामकृष्ण हरी आणि सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, जो काही आरक्षणाचा मुद्दा होता तो मुद्दा फायनली आता संपलाय किंवा तो संपून गेलाय सुद्धा. कारण हे आरक्षणाचे गाजरं काय ते आतापर्यंत गाजरे मार्केटमध्ये भरपूर आणले होते, भरपूर गाजरं हातावर तुरी दिल्या, पण ह्या सगळ्या गोष्टी न होता डायरेक्ट आता मराठ्यांची जी काही इच्छा होती, जी मागणी होती, ती मागणी फायनली या सरकारनं किंवा या शासनानं आणि खास करून devendra fadnvis साहेब, शिंदे साहेब या दोघांच्या संयोगानं, अजितदादाच्या पाठबळा पाठबळानं जे काही यश आलं, हे यश खरंच अतिशय आंदोलकाकरता सुखदायक आहे आणि एक अतिशय एक जोशाचं वातावरण याच्या माध्यमातून निर्माण झालं. मग या ठिकाणी तीन ते चार प्रश्न मित्रांनो पडतात, हे तुम्हालाही पडलं पाहिजे. ते पहिले मी प्रश्न मांडतो, आपण नंतर ती त्या सगळ्या विषयावरती बोलणार आहोत देवाभाऊच्या आणि जरांगे पाटलांच्याही शेवटच्या क्षणाबद्दल. हा मुद्दा पहिला मुद्दा मित्रांनो पहिला असा आहे की या आरक्षणाच्या माध्यमातून खांद्यावरती बंदुकी ठेवून नेमकं कोण कोण पोळ्या भाजल्या ह्या सगळ्या लोकांनी आता नेमकं ह्या आरक्षणाचं श्रेय कुणाला द्यायचं, हा विषय पहिला. दुसरा विषय, दुसरा प्रश्न, सुप्रिया सुळे काल बोलल्या होत्या मंत्रिमंडळाची बैठक घेऊन, सगळ्यांना सर्वपक्षीय बैठक घेऊन चोवीस तासामध्ये निर्णय घ्या. निर्णय कोणता घ्या? कायदा बदलून. काकांचं म्हणणं हेच होतं. पण देवेंद्र नावाच्या फडणवीसांनी चोवीस तासामध्ये निर्णय घेतला, कुठलीही मंत्रिमंडळाची बैठक न बोलवता. विशेष आहे. मग आता यामध्ये आता पवार फॅमिलीला आरक्षण हे घटना दुरुस्ती करून पाहिजे होतं, मग हे मंडळी या आरक्षणाला समर्थन देतील का, हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न आहे तो म्हणजे गुलाल हा devendra फडणवीसांच्या माथ्याला कोण लावणार?
आणि चौथा प्रश्न सर्वांसाठी, devendra फडणवीसांनी पदरामध्ये आरक्षण टाकलं, या कृत्याची जाण ज्याप्रमाणे वंजारी समाज मुंडे साहेबांना पुजतो, मुंडे साहेबांना मान मानतो, तसं मराठा समाज हा devendra फडणवीसांना मानेल का, पूजेल का? या ठिकाणी हा माझा शेवटचा मित्रांनो प्रश्न आहे. तुम्ही खाली नक्कीच उत्तर द्या कमेंटमध्ये, द्यायला विसरू नका. कारण ज्या व्यक्तीनं कुळाचा उद्धार केला, महाराष्ट्राचा उद्धार केला ते राजे शिवछत्रपती, आणि ज्यांनी मराठा जातीचा उद्धार केला असे फडणवीस, या दोघांनाही विसरून चालणार नाही मित्रांनो. हे असं माझं वैयक्तिक मत आहे. खाली येऊन काही लोक शिव्या घालतील, काही तिकडची भक्त, यांचं मी स्वागत करतोच, कारण आपल्याला फक्त आपलेच लोक पाहत नाही, तेही लोक काही पाहत असतात. मित्रांनो, आता वळूया आपल्या मूळ विषयाकडे. आता जो विषय होता पाठीमागचा, आपण त्यावर त्याविषयी आपण आज बहुतेक सायंकाळी त्या विषयावरती बोलूया. पण आता जो विषय होता महत्वाचा तो असा होता की जी शेवटची देवाभाऊची जी बाईट होती, ज्यावेळेस आरक्षणाचा मुद्दा सॉर्ट आउट झाला, जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं, त्यावेळेस जी बाईट त्या ठिकाणी देवाभाऊने दिली ती बाईट अतिशय भावूक आणि पाहण्यासारखी आणि ऐकण्यासारखी आहे. तुला मी साईडला लावू शकत नाही, तो जाऊन तो पाहू शकतात, ते अवेलेबल आहेत यूट्यूबवरती. devendra नी तिथं सांगितलेत देवेंद्रजीने की मराठा आरक्षण म्हणजे बघा, एक आठ दिवसापूर्वी म्हणा किंवा मागच्या वेळेस पण एक वाक्य देवाभाऊचं खूप गाजलं होतं, ते म्हणजे आपल्यानी लोकांना लोकांनी आपल्याला शिव्या दिल्या तर लोक ते शिव्या लक्षात ठेवत नाहीत, लोक हे कर्तृत्व कर्तृत्व कशामध्ये ठेवतात. इतिहासामध्ये नोंद हे कर्तृत्वाचे होते मित्रांनो, शिव्यांची वगैरे होत नाही. जर नोंद तर शिव्यांची होत असली असती तर या ठिकाणी ह्या महापुरुषाचे नावं जर नसलेच असते, ज्या लोकांनी शिव्या दिल्या त्यांचे नावं असले असते आणि कामातून त्यांनी करून दाखवलं. यामध्ये मला अजून एक तुम्हाला गोष्ट सांगावीशी वाटते. एकनाथ शिंदे बघा वारंवार म्हणतात, लोकांनी आपल्याला कितीही शिव्या देऊ द्या, आपलं आपण काम करत राहायचं, त्या शिव्याला उत्तर हे कामातून द्यायचं. म्हणजे हे दोन्हीही जर वाक्य बघितले, devendra फडणवीस साहेब, शिंदे साहेब, ह्या दोघांचीही वाक्य विचार एकमेकाला किती जुळतात तुम्ही हे पाहू शकता. मग या ठिकाणी जरांगे पाटलांच्या खांद्यावरती काय लोकांनी बंदुकी ठेवून काम केलं, त्या लोकांच्या तोंडामध्ये साखर घालायची की काय घालायचं हे तुम्ही ठरवा, पण यांचं राजकारण हे याच्या माध्यमातून उघडं पडलेलं आहे. आणि त्यावेळेस देवाभाऊने सांगितलंय की मला कितीही त्रास द्यायचा प्रयत्न झाला याच्या माध्यमातून, पण मी नेहमी मराठ्यांचं कसं भलं करता येईल आणि समाजाकरता कसं काम करता येईल फक्त याचाच विचार केला आणि माझ्याकडनं जे होईल तेवढा प्रयत्न करून मराठ्यांना टिकेल असं कायद्याच्या चौकटीत राहून आरक्षण दिलं. हे देवाभाऊनं म्हणून दाखवलंय, बोलून दाखवलंय. आणि त्यांचं जे काही बोलणं आहे, त्यांचे प्रत्येक शब्द आहे ते मित्रांनो, त्यांचे प्रत्येक शब्द असे होते, गंभीर होते की ते ऑटोमॅटिक काळजापर्यंत मित्रांनो डायरेक्ट पोहोचले. एखाद्याच्या बायकोवरती, मुलीवरती, आईवरती एवढ्या टीका टिप्पण्या सहन करून जातीविषयी जातीवाचक शब्द असतील, त्यांच्यावर स्वतःवरती टीका असतील, ह्या सगळ्या टीका ऐकून तो व्यक्ती थोडाही डगमगला नाही आणि कुठलंही द्वेषाचं राजकारण न करता, कुठलाही युगो मनामध्ये न ठेवता त्या व्यक्तीनं समाज आपल्यापेक्षा मोठा आहे आणि तो समाज शिवरायांच्या वंशामधील त्यांच्याच महाराष्ट्रामधील आहे हे फक्त डोक्यामध्ये ठेवून त्यांचे सगळ्यात मोठं संकट त्यांना बाहेर काढलंय. ते संकट होतं ते देवाभावामुळं टीका आता टळलेलं आहे, पण हे संकट काही लोकांनी लादलं होतं, ते संकट ह्या संकट मोचकनं दूर केलंय, हे गोष्ट कोणी विसरून चालणार नाही. त्यांच्या प्रत्येक बोलण्यातून ह्या गोष्टीचा भास होत होता की ह्या माणसानं खरंच मधल्या काळामध्ये किती गोष्टी सहन केल्या आणि सहन करूनही सगळ्या गोष्टी विसरून त्या बाजूला ठेवून त्यांनी आपलं कर्तृत्व कर्तृत्व दाखवलं आणि त्याची नोंद इतिहासामध्ये मराठ्यांच्या मनामनामध्ये नक्कीच असणार आहे. कारण आतापर्यंत जे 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 मुख्यमंत्री मराठा आले होते त्यांनी काहीच नाही केलं, पण ज्या व्यक्तीनं जातीवरती शिव्या खाऊन घेतल्या, जातीविषयी द्वेष स्वीकारला, अहो लोकांनी काय काय बोललं ते सगळं स्वीकारून त्यांनी जे मराठा मुख्यमंत्र्यांनी केलं नाही ते त्यांनी करून दाखवलं. हे सगळ्यामध्ये स्पेशल आणि विशेष आहे, हे विसरून चालणार नाही. आणि शेवटच्या क्षणामध्ये manoj jarange पाटलांना एक वाक्य अतिशय चांगलं बोललं, ते मलाही आवडलं. ते वाक्य होतं की आता आज आपली दुश्मनी संपली. फडणवीस साहेब आणि दोन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची जी दुश्मनी होती आतापर्यंतची दुश्मनी त्यांची नव्हती, पण दुश्मनी यांनी मांडली होती, ते दुश्मनी संपली. आता तसं आम्हाला काय करायचं नाही, यांचा असं बोलण्याचा अर्थ असावा. पण या ठिकाणी तेही भावूक झाले, तेही रडले, त्यांच्या मनामध्ये त्यांना वाटलं असेल अरे काय आपल्या समाजाचा लोकांनी वापर केला, काय लोकांनी आपले डोके फिरवायचा प्रयत्नही केला, काय लोकांनी आपल्याला वेठीस धरलं होतं, आपण किती मागण्या केल्या, आपण कोणी मागण्या पूर्ण नाही केल्या, पण आपण ज्या व्यक्तीला एवढं हिनवलं, एवढं बोललो, त्याच व्यक्तीनं आपल्या मागण्या पूर्ण केल्या. म्हणून ते त्यांचे जे आसरू असतील ते कुठेतरी हे सांगत होते की जरांगे पाटलांच्या आंदोलनाला devendra फडणवीसामुळं फक्त यश आलंय.
devendra fadnvis साहेब होते म्हणून त्या आंदोलनाला यश आलंय, ही गोष्ट विसरून चालणार नाही. या ठिकाणी दुसरे कोणी असलं असतं, उदाहरणार्थ काका, तर या आरक्षणाला कधीच यश आलं नसतं आणि परत मराठ्यांचं पानिपत नक्की झालं असतं. पण देवाभाऊमुळे कुठेतरी यांना समाधान मिळालं आणि तेच जरांगे पाटलांचे शेवटचे अश्रू ते सोडताना उपोषण हे सांगत होते की आमच्या इच्छा, आमच्या लेकरांचे, आमचे लेकरं जे मोठं करायचं स्वप्न आम्ही बघितलं होतं ते स्वप्न यांच्यामुळं सत्य होतंय आणि हे कुठेतरी कारणीभूत आहेत आणि हेच सध्या वाली आहेत मराठ्यांचे, असं त्यांना वाटत असावं. पण या ठिकाणी मला एक गोष्टीची कमी वाटली सगळ्या गोष्टीमध्ये, ती कमी ह्या गोष्टीची की ज्याप्रमाणे सन्मान हा देवाभाऊचा व्हायला पाहिजे होता शेवटी उपोषण सोडताना किंवा हे विजयोत्सव साजरा करताना, तो थोडा मिसिंग होता. आपण मागणी मागितली होती, पण मागणी मागणाऱ्यापेक्षा ते मागणी पूर्ण करणारा व्यक्ती कसा आहे, ज्या व्यक्तीनं कुठल्या अवस्थेमध्ये ही मागणी मान्य केली, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आंदोलकापेक्षा आहे. कारण आतापर्यंत आंदोलनं झाले, मोर्चे हे झाले, काही लोकांनी आरक्षण घालवलं, काही लोक आरक्षण टिकवू शकले नाही आणि काही तर आरक्षण दिलंच नाही. राज्यामध्ये आरक्षणापेक्षा मोठ्या मोठ्या समस्या आहे बोलणारे काही लोक, या सर्व लोकांनी ह्या अटी मान्य केल्या असत्या का जर ते मुख्यमंत्री असले असते तर? उत्तर नाहीच येईल. कारण त्यांनी आतापर्यंत काहीच नाही केलं, फक्त राजकारणासाठी वापर करून घेतला. पण या ठिकाणी जे काही यश आले हे यशामध्ये राज्य शासनीय असेल आणि आंदोलकीय असतील, ह्या दोघांचाही तेवढाच वाटा आहे. आणि खास करून देवाभाऊचे, शिंदे साहेबांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत, कारण त्यांच्यामुळं गरीब लोकांना आज न्याय मिळाला आणि जे काही स्वप्न होतं ते स्वप्न आपल्या माध्यमातून पूर्ण होईल एक असा विश्वास या ठिकाणी यांनी दिला आहे. आणि आपल्यावर लागला जो काही टॅग लागला होता की devendra fadnvis हे करणार नाहीत, पण ते त्यांनी करून दाखवलंय, तेच सगळ्यात मोठी चपराक ह्या सगळ्या लोकांना बसली आहे. पण तो हा क्षण हा क्षण कैद करून ठेवावा आणि या क्षणाचे जे काही दावेदार आहेत किंवा जे साक्षीदार आहेत ते आपण सर्व झालं होतं, हे यासाठी सगळ्यात मोठाची एक मोठी एक दैवी अक्षर म्हणा देवाभाऊच्या माध्यमातून, पाटलांच्या माध्यमातून आला. पण आता हे मराठे देवाभाऊच्या पाठीमागं किती राहतील हेही पाहणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. शब्द दिलाय त्याला देवाभाऊ जागलेत, आता सगळे आपल्याला जागायचं आहे. मित्रांनो, तुमचं मत यावर यावरती काय नेमकं खाली नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटू परत एका नवीन विषयासोबत. तुम्हाला सर्वांना रामकृष्ण हरे.